नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, फायनली पोलीस भरती आली. पोलीस भरती आल्यानंतर पाच मार्चपासून आपले फॉर्म भरायला सुरुवात झाली. पाच मार्चपासून आज आपण बघतोय जवळजवळ वीस ते पंचवीस दिवस झालेत. फॉर्म भरण्याचा अवधी फक्त काही दिवस राहिला आहे, म्हणजे एकतीस मार्चपर्यंत राहिलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, फॉर्म भरून झाल्यानंतर मित्रांनो आपलं फिजिकल होईल, त्याच्यानंतर लेखी होईल, त्याच्यानंतर मेडिकल होईल, त्याच्यानंतर तुम्ही पोलीस बनाल आणि त्याच्यानंतर ट्रेनिंगला जाल. या अवधीसाठी म्हणजे ह्या पूर्ण प्रोसेससाठी यावर्षी कोणीही सांगू शकत नाही किती वेळ लागेल, कारण की आपण बघतोय आचारसंहिता लागू झालेली आहे, इलेक्शन्स आहेत, इलेक्शन जवळजवळ आपले जूनपर्यंत, चार जूनला रिझल्ट आहे. त्याच्यानंतर जूननंतर तुमचं सरकार कोणतं बनतं आहे कोणतं नाही बनतं आहे याच्यावर सुद्धा ही भरती डिपेंड आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. कसं आहे काय आहे यासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवेन मित्रांनो, परंतु आत्ता त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही आहे. आता जो मेन फोकस आहे मित्रांनो तो आपल्याला या व्हिडिओमधून जाणून घ्यायचा आहे. तो म्हणजे काय मित्रांनो, की याआधीसुद्धा मी भरपूर वेळा व्हिडिओ बनवलेत, भरपूर असे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती की फॉर्म भरताना या चुका करू नका, फॉर्म भरताना हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असू द्यात, फॉर्म भरताना हे करा, फॉर्म भरताना ते करा, भरपूर गोष्टी याआधीसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितल्या होत्या. तरीसुद्धा आपले काही भाऊ आहेत, आपले काही भगिनी आहेत अशा की ज्यांनी चुका केल्यात. आता भरपूर चुका आहेत यामध्ये आणि चुका झाल्या तरी घाबरायचं काही एक कारण नाही आहे. जो काम करतो, जो मनापासून काम करतो तो चुकतो, हे आपण धरून चालू. परंतु मित्रांनो, ही पोलीस भरती आहे, ही आयुष्याची पूर्णपणे भाकरी आहे आपली, त्याच्यामुळे पहिली चूक आणि शेवटची चूक असंच धरून चला. इथून पुढे कोणतीही चूक करायची नाही हे मनात धरून चला. काहीही छोट्यातल्या छोट्या प्रॉब्लेम जरी असेल मित्रांनो तरी आपल्या आसपास जे एक्सपिरियन्स होल्डर आहेत त्यांना विचारा, आपल्याला आपल्या कॉन्टॅक्टमध्ये कोण असतील त्यांना विचारा, किंवा नसेल कोण कॉन्टॅक्टमध्ये, नसेल तुमच्या आसपास कोण, आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर असतो मित्रांनो, तिथे व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही मला विचारा. वेळ असेल तर नक्कीच उत्तर देईन. कमेंटमध्ये दहा पंधरा वीस शंभर कमेंट करा, जोपर्यंत मी उत्तर देत नाही तोपर्यंत विचारा. आपल्याला जे हवं आहे ना मित्रांनो, जर फ्रीमध्ये मिळत असेल तर फ्रीमध्ये गोष्टी मिळण्यासाठी काही ना काहीतरी करावंच लागेल की तुम्हाला. तर ते मित्रांनो अजून एक सांगेन मित्रांनो, पोलीस भरती होईपर्यंत का होईना पण आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन तर नक्की प्रेस करा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. त्याच्यामुळे काय मित्रांनो, काही अशा महत्त्वाच्या अपडेट असतील, काही असे महत्त्वाचे व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील याची मीही काळजी घेईन आणि तुम्हीही काळजी घ्या. भले तुम्ही जेव्हा उद्या वर्दी घालाल, वर्ध्या पो परवा तुम्ही पोलीस व्हाल, त्याच्यानंतर अनसबस्क्राईब केलं तरी चालते, परंतु एक मी रिक्वेस्ट करेन की नक्की आत्ता एक सबस्क्राईब करून ठेवा. कारण की मित्रांनो काय होतं, जसं मी पहिल्या प्रयत्नात भरती झालो आहे तसं तुम्ही पहिल्या प्रयत्नात भरती व्हावं ह्याचाच मी पूर्ण पुरेपूर प्रयत्न करेन. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे ते याच्याबद्दलच आहे की ज्या तुम्ही चुका केल्यात फॉर्म भरताना, ज्या तुम्ही चुका केल्यात म्हणजे एक फॉर एक्झाम्पल तुमचं ईमेल I D चुकला आहे, तुमचं जेंडर चुकलं आहे, मेलच्या इथं फिमेल झालं, फिमेलच्या इथं जेल मेल झालं, तुमच्या बर्थ डेट चुकली, काही एनिथिंग ज्या काही चुका आहेत त्या चुकलेल्या असतील, असू द्या, चुकू द्या, जे झालं ते झालं. तर या चुका सुधारायच्या कशा, याच्यामध्ये करेक्शन कसं करायचं, काय करायचं, याच्याबद्दलच हा सविस्तर व्हिडिओ आहे. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, एस एस जी डी याच्याबद्दल जर अजून नॉलेज हवं असेल किंवा इन फ्युचर त्यामध्ये भरती व्हायचं असेल, नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्ही Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. जो चुकतो तोच आयुष्यात पुढे जातो, ही म्हण खरी आहे. आणि जर तुमची चुकून चुकून चुकीने सुरुवात झाली असेल या पोलीस भरतीला, घाबरून जायची काही गरज नाही. पुढे सांगेन मी काय करायचं काय नाही करायचं आहे. तर थोडक्यात आपण विषय घेऊयात आपल्याकडे विषयाकडे. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, ज्या काय तुमच्या चुका झालेल्या आहेत त्या चुका तुम्हाला एका पेनावर लिहून घ्यायच्यात आणि इथून पुढे त्या चुका करायच्या नाहीत हे डोक्यात ठेवायचं आहे. चुकणार नाही आहे तुम्ही, मलाही माहिती आहे, तरीसुद्धा तर आपल्याला काय करायचं आहे, ज्या काय चुका आहेत तुमच्या चुका एका पेनाने लिहून ठेवायच्यात, लिहून घ्यायच्यात. शंभर वेळा मी सांगतोय तुम्हाला, लिहून घ्यायच्यात एका पेनावरती, एका पेजवरती. त्याच्यानंतर तुम्ही एम एच पोलीस, जे आपले Mahapolice dot G O V dot in, आपली महाराष्ट्र पोलीसची जी ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो, तुम्हाला ते साईडला व्हिडिओ दिसत असेल, त्या वेबसाईटवरती जायचं आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ही एक पेज येईल, तुम्हाला डायरेक्ट एक पेज येईल, त्या पेजवरती जायचं आहे. पेजवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसतील, तुम्हाला मेल I D दिसेल, त्याच्यावरती तुम्हाला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांना रिक्वेस्ट करायची की अशा अशा गोष्टी आमच्यासोबत घडलेल्या आहेत, अशा अशा गोष्टी आमच्यासोबत झालेल्या आहेत, आम्ही काय करू. तुम्हाला पूर्णपणे ते मार्ग दाखवतील, पूर्णपणे तुम्हाला सहाय्य करतील. कारण की आता कोणतीही सायबर कॅफे असू द्या, कोणतेही यूट्यूबर असू द्या, कोणतीही कोणीही असू द्या, तो तुम्हाला इवन मी सुद्धा तुमच्या त्या फॉर्ममध्ये जाऊन, कारण तुमचा I D password आमच्याकडे नाही आहे किंवा कोणाकडेच नाही आहे, तुमच्या त्या फॉर्ममध्ये जाऊन आम्ही करेक्शन करू शकत नाही आहे, त्यामुळे हेल्पलाईन नंबरसाठी तेच एक ऑप्शन दिलेलं आहे. हे झालं मित्रांनो अदर काही तुमची बर्थ डेट असू द्या, जेंडर असू द्या, ह्या गोष्टींमध्ये चुकल्या असतील त्या चुकीसाठी. सेकंड मित्रांनो येतं ते म्हणजे काय की तुमचा समजा मेल I D चुकला असेल, मेल I D चुकला असेल, तुम्हाला इथं स्क्रीनवरती एक मेल I D दिसतो मित्रांनो, हा लिहून घ्या. या मेल I डीवरती तुमचा जो काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे तुमचा मेल I D चुकला आहे, त्यामुळे तुम्हाला ॲप्लिकेशन कसा कसं करायचं आहे की जसं आपण ॲप्लिकेशन देतो, अर्ज देतो, अर्ज तुम्हाला माहीत असेल अर्ज कसा लिहितो आपण, तर त्या अर्ज अर्जानुसार आपल्याला अर्ज करायचा आहे. म्हणजे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिहून देईन अर्ज फॉर एक्झाम्पल कसा आहे काय ते, किंवा इथे तुम्ही तुम्हाला एक फोटो पण दिसेल, त्यानुसार तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. म्हणजे तुम्हाला रिक्वेस्ट करायची, मी तर म्हटलं तरी काही अर्थ नाही, आपल्या आयुष्यासाठी आपण हे सगळं करणार आहे. रिक्वेस्ट करायची की माझा हा हा मे मेल I D होता, परंतु चुकून मी हा मेल I D टाकला होता, तर माझी एक रिक्वेस्ट आहे किंवा कृपा करून माझी ह्या मेल I डीच्या ऐवजी माझं हे मेल I D तिथे सेट करावा, यासाठी आयुष्यभर मी ऋणी राहील. ही शेवटची लाईन जी आहे ना लिहिली तर अजून चांगलं होऊन जाणार आहे मित्रांनो. तर ह्या अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. ह्या गोष्टी केल्या तरच आपल्याला आपल्या जे काही चुका आहेत त्याचं प्रायश्चित होऊ शकतं आणि तुम्हाला कुठेतरी करेक्शन होण्याचे चान्सेस आहेत का तर आहेत.
आता मित्रांनो अजून एक सांगतो तुम्हाला, समजा तुम्ही फोन केले, तुम्ही मेल केला, सगळ्या गोष्टी जे काय झालं सगळ्या गोष्टी झाल्या, तर पुढे काय करायचं? म्हणजे आता तुमचं समजा एक फॉर एक्झाम्पल घेऊया की आपला मेल I डीच चुकलेला आहे, तर चुकलेला मेल I D तर तुमच्याकडे असेलच, कोणता आहे काय आहे ते. तर बाय एनी चान्स ह्या सगळ्या गोष्टी प्रोसेस करून सुद्धा तुमचा मेल I D नाही करेक्शन झाला, तर तो चुकलेला मेल I D आहे ते तो ॲज it is तो ॲज it is तुम्ही मेल I D open करा. नवीन मेल I D open करायला वेळ लागत नाही. आणि जो चुकलेला मेल I D तो तो काय होतो मित्रांनो की बाय चान्स आधी असेल तर असेल, नसेल तर त्याला अशा अशा गोष्टी म्हणजे त्या मेल I डीवरती Naveen mail I D open करून घ्या. नवीन मेल I D कसा ओपन करायचा, काय ओपन करायचा, शंभर तुम्हाला यूट्यूबवरती व्हिडिओ मिळतील. सेम ॲज it is जो तुमचा चुकलेला मेल I D आहे तो मेल I D तुम्ही ओपन करून घ्या तुमच्या मोबाईलमध्ये आणि पासवर्ड जो आहे तुमचा सेव्ह करून ठेवा. बस, हे एक अजून ऑप्शन तुमच्याकडे आहे. कारण की मित्रांनो समजा तुम्ही चुकल जो तुमचा ओरिजिनल मेल I D आहे तो काही कारणास्तव नाहीच पोलीस डिपार्टमेंटने चेंज केला, तर तो मेल I डीचं काम काय करणार आहे, फक्त तुमचं संभाषण करण्यासाठी. म्हणजे पोलीस होईपर्यंत तुम्हाला काय करणार आहे, त्यामध्ये पगारवर एक पगार वगैरे किंवा तुमचं भरतीचं लेटर वगैरे पाठवणार नाही आहेत. फक्त तुम्हाला एक कम्युनिकेशन कम्युनिकेशन करण्यासाठी तो मेल I D असणार आहे. मग तुमची मार्कशीट कधी येणार आहे की तुमचं ॲडमिट कार्ड फक्त पाठवण्यासाठी, तुमचं परीक्षा कधी असणार आहे हे डेट पाठवण्यासाठी तुमचा मेल I D तिथं सेट केलेला आहे. तर तुमचा जो चुकलेला मेल I D आहे, तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल सांगतो, जसं माझा मेल I D आहे तुषार डॉट आठ dot Wagh at the rate Gmail dot com, हा समजा माझा मेल I D आहे आणि चुकून मी टाकला फौजी तुषार डॉट कॉम. तर मित्रांनो जम समजा पोलीस डिपार्टमेंटने माझा मेल I D change नाही केला आहे, त्यावेळी काय करायचं आहे तुम्हाला फौजी तुषार डॉट कॉम म्हणजे तुमचा जो चुकलेला मेल I D आहे तो तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. दोन मिनटं लागतात बस, तो तुमच्या मोबाईलमध्ये सेट करा, कने कन्व्हर्केश कन्व्हर्सेशन चालू होऊन जाईल. तर असं मित्रांनो मला तुम्हाला सांगायचं होतं की या गोष्टी तुम्ही करू शकता. हे सगळं करूनसुद्धा समजा तुम्हाला समाधान नाही मिळालं तर जे काय भरलं आहे, जे काय तुम्ही फॉर्ममध्ये भरलं आहे, बिंदास त्याच्यावरती तुम्ही भरती द्या, कुठेही कोणीही तुम्हाला अडवणार नाही आहे, ही शंभर टक्के गॅरंटी. कारण की जे तुमची परीक्षा घेणार आहेत, जे तुम्हाला परीक्षेला बसवणार आहेत, ते सुद्धा वर्दीचा वर्दीच्या आतला एक माणूसच आहे. थोडी माणुसकी त्यांच्या आतमध्ये सुद्धा आहे, पोलिसांमध्ये सुद्धा आहे. त्याच्यामुळे ते कुठेतरी त्यांना माहिती आहे की हा चला नवीन मुलगा आहे, नवीन मुलगी आहे, त्यांच्याकडून चूक होते, करेक्शन करून घेतील, सांभाळून घेतील. हे सुद्धा तितकंच एक खरं आहे मित्रांनो. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसह, अशा एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.